शहरामध्ये दंगा गे कसिनायाचा झाला. अग मुंड्या साहेबाचा बीड जिल्ह्यासाठी ना परण गेला. पंकजा ताईनं नाही गे केलीच कदर, रस्ते केले चव पदरी बीड गे जिल्ह्याव नदर. मग पंकजा ताईची बीड गे जिल्ह्याव नदर. पंकजाची जाहीर सभा नका करू नान मान, देवा तिला मतदान आणा पंकजा निवडून. बीड जिल्ह्याचंच काम आणा पंकजा निवडून.
दाखव त्यांना एकदा आता.